कालच माझ्यावर टीका झाली, कारण का मी रोहित आणि युगेंद्र पवार पहिल्यांदा प्रचार करतायत. आजोबा उभे राहिले आहेत, आत्याचा प्रचार करत फिरतायत. फिरता फिरता गावात दोन ठिकाणी त्यांचा रस्ता अडवण्यात आला. आता हा मुलगा लोकशाही पद्धतीने शांततेच्या मार्गाने पक्षाचा प्रचार करतोय, काय चुकलं त्याचं मला सांगा. आणि त्याच्यावर माझ्यावर टीका झाली की यांनी काय मागितलं, तर यांनी मुलासाठी सिक्युरिटी मागितली. मला सांगा की तुमच्या घरातली, आपल्या घरातली कुठलीही मुलं, आता तुमची मुलं काय माझी मुलं नाहीत, ही मुलं काय माझी नाही आहेत, तर ह्या कुठल्याही मुलावर जर कोणी हल्ला केला, त्याला दमदाटी केली, तर त्या आईचा कोण विचार करेल का नाही? शर्मिला वहिनी आल्यात नाही ते पोराला दमदाटी होत असली तरी. टीका करताना इतकी पातळी सोडावी हे काय संस्कार आहे?